विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सगळेच पक्ष विद्यमान आमदार, इच्छुक उमेदवार कंबर कसून कामाला लागलेत. कधी नव्हे ते पायाला भिंगरी बांधून मतदारसंघ सुद्धा पिंजून काढतात. आपल्यालाच उमेदवारी मिळावी म्हणून पक्षश्रेष्ठींच्या भेटीगाठी सुद्धा सुरू आहेत. वेळ पडली तर दुसऱ्या पक्षात किंवा पक्षाशी बंडखोरी करत अपक्ष लढण्याची तयारी सुद्धा सुरू आहे. पण इच्छुकांच्या गर्दीमुळे युती आणि आघाडीची मात्र आता चांगलीच कोंडी झाली आहे. यातच धुळे शहर विधानसभा मतदारसंघाच्या जागेवरून मात्र ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये चढाओढ सुरू आहे. त्यातच शरद पवार गटाकडून सुद्धा मतदारसंघाचा आढावा आणि पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जात आहे. स्पष्टच सांगायचं झालं तर महाविकास आघाडीकडून धुळ्याच्या जागेसाठी जवळपास दहा उमेदवार इच्छुक आहेत. आता ही जागा कुणाला सुटणार आहे, या ठिकाणी कुणाची ताकद किती आहे हेच जाणून घ्यायचंय या व्हिडिओमधून. नमस्कार, महाराष्ट्र अपडेट मध्ये स्वागत. तर जागा वाटपासाठी महाविकास आघाडीमध्ये चढाओढ सुरू आहे. त्यातच धुळे शहर विधानसभा मतदारसंघावर ठाकरे गट दावा करतोय तर काँग्रेस सुद्धा काही जागा सोडायला तयार नाही. त्यात शरद पवार गटाकडून सुद्धा इथं धडपड सुरू आहे. त्यामुळे मविआच्या नेत्यांची चांगलीच गोची झाली आहे. त्यात इच्छुकांची गर्दी आघाडीच्या नेत्यांची डोकेदुखी वाढवणार आहे. आता या मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर सध्या ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाचे शाह फारुख अनवर हे विद्यमान आमदार आहेत. याआधी अनिल गोटे यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. पण दोन्ही सुद्धा टर्म ते वेगवेगळ्या पक्षातून लढले. दोन हजार नऊ ला अनिल गोटे यांनी लोकसंग्राम पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली तर दोन हजार चौदाला भाजपच्या तिकिटावर ते लढले. मात्र दोन हजार एकोणीसला हा मतदारसंघ भाजप आणि शिवसेना युतीमध्ये शिवसेनेकडे गेला आणि हिलाल माळी यांनी निवडणूक लढवली. तर अनिल गोटे यांनी पुन्हा एकदा स्वतःच्या लोकसंग्राम पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली. महायुतीमध्ये ही जागा शिवसेना शिंदे गटाकडे जाण्याची शक्यता वर्तवली जातीये. पण भाजप सुद्धा या जागेसाठी अडू नये. पण आघाडीमध्ये मात्र या जागेवरून टेन्शन काही जास्तच वाढलंय. गेल्या निवडणुकीला या जागेवर शिवसेनेचा उमेदवार होता, त्यामुळे ठाकरे गट या जागेवर दावा करतोय. शिवसेनेची इथे ताकदही मोठ्या प्रमाणात आहे आणि युतीमध्ये शिंदे गटाला जागा सुटल्यास त्यांना टक्कर देण्याची तयारी ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केली आहे. पण धुळे लोकसभा निवडणुकीवेळी काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनी या ठिकाणी दोन वेळा खासदार राहिलेल्या सुभाष भामरे यांचा पराभव केला आणि भाजपचा गड खेचून आणला. याच विजयामुळे या मतदारसंघावर काँग्रेस सुद्धा दावा करतोय. ठाकरे गटाकडून सहा जण या जागेसाठी इच्छुक आहेत. ते इच्छुक कोणते आहेत त्यावर एक नजर टाकू. यामध्ये पहिलं नाव आहे ते माजी आमदार शरद पाटील यांचं. शरद पाटील यांनी दोन हजार चार मध्ये धुळे ग्रामीण मतदारसंघात माजी मंत्री रोहिदास पाटील यांचा फडशा पाडत निवडून आले होते. त्यांचा राजकीय प्रवास आधी काँग्रेस, मग शिवसेना, पुन्हा काँग्रेस राहिला आणि आता पुन्हा शिवसेना ठाकरे गटाकडून ते इच्छुक आहेत. धुळे ग्रामीणचं नेतृत्व केल्यानं त्यांचं समर्थक गट सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. यासोबतच डॉक्टर सुशील महाजन हे सुद्धा ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. सुप्रसिद्ध मेंदूचे डॉक्टर असणाऱ्या महाजनांचं गेल्या दहा वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम आहे. ठाकरे गटाकडून शिवसेनेचे महानगर प्रमुख म्हणून सध्या ते काम पाहतात. ठाकरे शिवसेना गटाचे सहसंपर्क प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष तसेच नगरसेवक असणारे महेश मिस्त्री हे सुद्धा यंदा आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. महेश मिस्त्री यांनी हिंदुत्ववादी संघटनेचं काम सुद्धा पाहिलंय, त्यामुळे त्यांचा समर्थक गट सुद्धा या भागात मोठ्या प्रमाणात आहे. पण यासोबतच ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले अतुल सोनवणे विधानसभेची तयारी करतात. माजी नगरसेवक देखील ते राहिलेले. ठाकरेंच्या कट्टर कार्यकर्त्यांपैकी अतुल सोनवणे हे एक आहेत. यासोबतच ठाकरे गटाच्या युवा सेनेचे राज्याचे सहसचिव असलेले पंकज गोरे देखील यंदा धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पंकज गोरे हे सिद्धिविनायक मुंबई ट्रस्टचे माजी सदस्य राहिलेत. आदित्य ठाकरेंचे ते निकटवर्तीय मानले जातात. युवा सेनेचं काम पाहत असल्यामुळे तरुणांमध्ये त्यांचा दांडगा संपर्क सुद्धा आहे. तर शिवसेनेचे माजी महापौर असलेले भगवान करणकाळ हे सुद्धा यंदा विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान निष्ठावान शिवसैनिकांचं मत आहे की पक्षाचा उमेदवार द्यावा, आयात उमेदवार देऊ नका. ठाकरे गटाच्या या इच्छुकांच्या गर्दीनंतर काँग्रेसमध्ये सुद्धा रस्सीखेच काही कमी नाही. काँग्रेसचे राज्य सरचिटणीस गेल्या अनेक वर्षांपासून शहर काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक असणारे युवराज करणकाळ हे विधानसभेची जोरदार तयारी करतात. आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला सुटल्यानंतर युवराज करणकाळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. मात्र यातच माजी नगरसेवक असलेले आणि दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवलेले शाबीर शेख हे या मतदारसंघात तयारी करतात. ठाकरे आणि काँग्रेसकडून या ठिकाणी दावा सांगितला जात असला तरी काँग्रेसपेक्षा या ठिकाणी शरद पवार गटाकडून सुद्धा जोरदार तयारी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शहराध्यक्ष रणजित राजे भोसले आमदारकीसाठी तयारी करतायत. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष म्हणून काम पाहतायत. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर शरद पवारांबरोबर ते कायम राहिलेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांचं चांगलं काम सुद्धा आहे. त्यांच्यासोबतच माजी महापौर कल्पना महाले यांनी सुद्धा मतदारसंघ पालथा घालायला सुरुवात केली आहे. मतदारांच्या गाठीभेटी सुरू आहेत. मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आपल्या पदाधिकाऱ्यांचं आणि इच्छुकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी दोन वेळा जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे सुद्धा येऊन गेले. त्यामुळे शरद पवार गट या ठिकाणी जोरदार तयारी करत असल्याचं सुद्धा दिसतंय. त्यामुळे खरी रस्सीखेच आहे ती शिवसेना ठाकरे गट आणि शरदचंद्र पवार पक्ष. या सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे दोन वेळा आमदार राहिलेले अनिल गोटे यांनी देखील संजय राऊत यांची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीचा घटक म्हणून माझ्या उमेदवारीबाबत विचार व्हावा असं त्यांचं म्हणणं आहे. एकूणच काय महाविकास आघाडीमध्ये धुळे शहर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. आता मुद्दा राहिला तो ताकदीचा, तर ठाकरे गट असेल, काँग्रेस किंवा शरद पवार गट, प्रत्येकाची आपली वोट बँक आहे. जसं की आधी सांगितलं, लोकसभेतील विजयानंतर काँग्रेसला या ठिकाणी विजयाची खात्री आहे, तर पक्षफुटीनंतर ठाकरे गट आणि शरद पवार गटाला सहानुभूतीचा झालेला फायदा सगळ्यांनाच माहिती आहे. पण शरद पवार गटापेक्षा ठाकरे गटाची ताकद इथं मोठ्या प्रमाणावर आहे. पण आता आघाडीमध्ये हा मतदारसंघ नेमका कुणाकडे जाणार आहे, त्यानंतर कुणाची किती ताकद आहे, या सगळ्या गोष्टींच्या निकषावर उमेदवार ठरवला जाणार आहे. पण इच्छुकांची मनधरणी आणि नाराजी दूर करणं हा सुद्धा मोठा टास्क आहे आघाडीतल्या नेत्यांच्या पुढे. हा सगळा गुंता नेते मंडळी कसा सोडवणार आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय विश्लेषणात्मक माहितीसाठी महाराष्ट्र अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या राजकीय विश्लेषणात्मक बातम्यांसाठी कसमादे अपडेट या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.